नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी नानांना म्हणत असते, नाना हा जो काही गुंता आहे तो लवकरात लवकर सुटायला हवा. हे कोडं लवकर सुटलं की सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. त्यानंतर नाना जानकीला म्हणतात, तू काळजी करू नकोस, हा गुंता लवकरच सुटेल. मी हिम्मतरावांना फोन लावला होता आणि ते लवकरच येत आहेत आणि ते आल्यावरच सांगतील की ही खरी पार्वती आहे की नाही ते आपल्याला कळेलच. त्यानंतर इथे सगळेजण वाट पाहत असतात हिम्मतरावाची आणि सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, थोड्या वेळाचा टाईम दिला होता, अजून कसं काय आलं नाहीत हिम्मतराव. त्यानंतर ऋषिकेशला फोन येतो. पटकन सुमित्रा म्हणते, काय रे ऋषिकेश, कोणाचा फोन आहे? त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, हिम्मत काकांचा फोन आहे, त्यांनी फोन केलेला आहे. त्यानंतर सगळेजण गोळा होतात आणि हिम्मतला काकाला बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तर इथे सारंगची घाबरगुंडी मात्र उडालेली आहे आणि सत्य बाहेर येते की काय असं वाटत असतं. त्यानंतर ऋषिकेश त्यांना म्हणतो, काय हिम्मत काका, किती वेळ लावलात तुम्ही, कुठे आहात तुम्ही? हिम्मत काका म्हणतात, माझ्याकडे थोडंसं अर्जंट काम आलेलं आहे, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. एक काम करा नानासाहेब, तुम्ही हा मोबाईल त्या बाईकडे द्या, म्हणजे मी त्या बाईचा चेहरा पाहिल्यानंतर ओळखू शकेल. त्यानंतर तिच्याकडे मोबाईल दिल्यानंतर म्हणते की हिम्मत तू कसा आहेस, बरा आहेस का? तर इकडे हिम्मत काका म्हणतात, हो मी बरा आहे, पण तू पार्वती नाहीस असं सत्य त्यांनी सगळ्यांसमोर उघड केलेलं आहे. तर खोट्या पार्वतीचा चेहरा सगळ्यांसमोर आलेला आहे आणि काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.